लोकसभा निवडणुकीनिमित्त आमदार संग्राम जगताप यांच्या वतीनं खासदार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा संपन्न झाला. यावेळी माजी आमदार अरुणकाका जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, महिला जिल्हाध्यक्ष रेश्मा आठरे, माजी सभापती कुमारसिंह वाकळे, अविनाश गुले, प्राध्यापक माणिकराव विधाते, अरविंद शिंदे, उबेद शेख, बाळासाहेब बारसकर, प्रकाश भागानगरे, विनीत पाऊल बुद्धे, निखिल वारे, दीपक सूळ, संजय चोपडा, शिवाजी चव्हाण, विजय गव्हाळे, ज्ञानदेव पांडुळे, अभिजित खोसे, सुरेश बनसोडे आदी उपस्थित होते.
मी जेव्हा या ठिकाणी आलो, अचानक भैयांनी तो व्हिडिओ लावला. मला माहिती नव्हतं की हा व्हिडिओ लावला जाणार आहे. हा व्हिडिओ पाहून मला एक गोष्ट सुचली की माझ्या समोरचा उभा राहिलेला उमेदवार महिनाभर मी बोललेले भाषण तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही. जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा, आणि जर एकदम वाक्यरचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला वीस दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार नाही. आपण कशासाठी जातो दिल्लीला? तिथे फिरायला जायचंय, तिथे अक्षरधामला जायचंय, तिथे वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी मध्ये स्टॉप घ्यायचा आहे. आपण का दिल्लीला गेलं पाहिजे? त्यामुळे या नगर जिल्ह्याच्या जनतेला माहिती आहे, चार जूनला मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, या महाराष्ट्रामधला एकच माणूस असा राहील ज्याचं डिपॉझिट जप्त होईल, ती अहिल्यानगरच्या लोकसभेच्या विरोधी उमेदवाराचं राहणार. मला काय फार टीका टिप्पणी करायची नाही, पण खासदार होताना जेव्हा आमदार संग्रामभाई आमदार झाले आणि मला भेटले, आम्ही बसलो आणि मी त्यांना विनंती केली की आमदार साहेब, आपल्याला आता आपले मतभेद विसरून ज्या गोष्टीसाठी मला निवडून दिलं, ज्या गोष्टीसाठी जनतेने तुम्हाला निवडून दिलं, हे आपल्याला एकत्रित करायचं आहे. निर्णय झाला आणि या निर्णयाचा परिणाम पहा की जेव्हा एक वेगळ्या वेगळ्या पक्षाचे दोन लोक एकत्रितपणे काम करतात तेव्हा पंधरा वर्ष रखडलेला फ्लायओव्हरही पूर्ण होतो, दहा वर्ष रखडलेला बायपासही पूर्ण होतो, अनेक वर्षाची रखडलेली पाणी पुरवठा योजनाही पूर्ण होती, अनेक वर्षाला मंजूर झालेलं आयुष हॉस्पिटलही पूर्ण होतं आणि असे अनेक कामं माननीय आमदार संग्राम जगताप आणि मी मिळून केले, ज्याचं स्वप्न या नगर शहराच्या गोरगरीब जनतेने पाहिलेलं होतं. हे स्वप्न पाहत असताना या नगरच्या जनतेला विकास पाहिजे होता आणि हा विकास आम्ही मिळून तुमच्यासाठी केला. कोणी हे स्वप्नात विचार केला नव्हता. काका, आपण स्वतः अनेक वर्षांपासून राजकारणात आहात. फ्लायओव्हरचे नारळ किती वेळेस फोडले गेले, अनेक कार्यक्रम, तीन मंत्री फ्लायओव्हरचे पोते डझनभर, इलेक्शन लागलं म्हणजे लोकांमध्ये असं व्हायचं की फ्लायओव्हरचं भूमिपूजनची जाहिरात पाहिली तर लोक म्हणायचे आता लोकसभा आली दिसते.
आमदार जगताप यांनी रीलवाला नाही तर रिअल खासदार दिल्लीत पाठवण्याचा निर्धार व्यक्त केला.
उमेदवार कोण आहे काय त्याचा आपल्याला फार चिंता करायची नाही. बऱ्याच वेळेला लोकांना वाटतं आता अशी पोस्ट आली, आता याचं भाषण झालं, अरे ते बाबा ती निवडणूक आहे. निवडणूक जसे मी पाच वर्षाला आरोप केले तसेच आरोप आता होणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. पण आरोप करून किंवा फक्त कुठेतरी वेगळी काहीतरी रील बनवून हे काय काम चालत नाही. रील बनवायचे असतील तरी मगाशी आपण स्क्रीनवर पाहिले तसे रील बनवले पाहिजे. हे रील लागतात हे लोकांच्या करतात. त्या रील पेक्षाही तुम्हाला सांगतो, उद्याच्या भविष्यातल्या असे रील आपल्याला असे लोक निवडून देईल आपल्याला तयार करायचे आणि बाहेर गेल्यानंतर आपल्याला सांगता आलं पाहिजे की आमचा खासदार या संसदेमध्ये बोलणारा खासदार आहे, आमचा खासदार प्रश्न मांडणार आहे, आमचा खासदार जसं आम्ही अजितदादा धरू शकतो, आमचा खासदार मोदींना धरू शकतो, असा खासदार आपल्याला त्या लोकसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पाठवायचा आहे. आणि त्याच्याकरता आपल्या प्रत्येकाच्या उद्याच्या उज्ज्वल भविष्याकरता ही सगळी निवडणूक आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि म्हणून ही काय कुठल्या कोणाच्या अस्तित्वाची लढा नाहीये, तुम्हाला सांगतो, ही काय सगळे मोठे लोक आहेत, तुम्हाला सांगतो, कुणाचे काय अस्तित्व लढा नाहीये. ही फक्त आणि फक्त उद्याच्या पिढीची निवडणूक आहे, उद्याच्या शहराच्या या नगर दक्षिणेच्या मतदारसंघाच्या कामाची निवडणूक आहे. आणि त्याच्यामुळं या सगळ्याकरता आपल्याला कुठेतरी काम करायचं आणि म्हणून आपल्याला आता उद्याच्या काळामध्ये ही सगळं काम पुढे नेण्याकरता आपल्या सर्वांना आता ही निवडणूक हातामध्ये घ्यायची आणि मतारूपी आपल्याला फार ते रील भेटलेच पाहिजे किंवा रील वेगळा काहीतरी आलाच पाहिजे असं न करता मतारूपी जेव्हा मतपेटी उघडती त्यावेळेला आपल्याला कळतं. बऱ्याच वेळा लोक फार पुढं पुढं त्या रीलमध्ये पळताना दिसतात, पण त्या त्या रीलमधल्या लोकांना सुद्धा तुम्हाला सांगतो कुठेही घरामध्ये सुद्धा किंमत नसते. असेच लोक ते रीलमध्ये फिरत असतात, स्वतःच बनवतात, स्वतःच ते व्हायरल करतात, संबंधित लोकांना फोन करतात, माझा रील लाव जरा, माझ्या काहीतरी घे, काहीतरी कर, बनवून घेतात. असे देखील लोक दुर्दैव, आता हरकत नाही. आता सोशल मीडिया कसं आहे, ते जिओ झाल्यापासून बरंच फुकट झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याला काही फार खर्च येत नाही, पण करू द्या. ही चर्चा पुरता विषय फक्त चर्चेत ठेवायचा, पण निवडणूक ही मतारूपानं आपल्याला पेटीतून दाखवून द्यायची की तुम्ही ज्या भागात राहता तिथं किती मत आहे, हे समोरच्या माणसाला किती मत आहेत, आपल्याला किती मत आहेत, हे मतातून उडत असतं. आणि म्हणून संपतदारातच तुम्ही मतातून सांगत असता ह्या बूथमध्ये एवढे मतं पडले, ह्या वार्डामध्ये एवढे मतं पडले, हे मतातून दिसत असतं. त्यामुळे आपल्याला ज्या वेळेला चार जूनला त्या देशाचा निकाल लागल तर त्यावेळेला आपल्या नगर दक्षिणाचा निकाल आपल्या सगळ्यांच्या प्रमाणे खासदार सुजय विखे पाटील साहेबांचा आपल्याला निकाल मोठ्या फरकाने आपल्याला लाखोच्या मताने या ठिकाणी दाखवून द्यायचा. त्यामुळे आपण प्रत्येकाने या मेळाव्याच्या माध्यमातून आपण सर्वांनी दाखवून द्यायचं.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.